चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि 1944 साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण 1, बालपण. अलीकडे आपल्या आठवणी अगर अनुभव लिहून प्रसिद्ध करण्याची प्रथा पडत चालली आहे. ती पाहून आपल्या आयुष्यातील काही गोष्टी लिहून काढल्यास वाचनीय होतील असे माझ्याही मनात आले, म्हणून हे लिहित आहे. पावसकर जोशांचे घराणे देवरुख गावी, म्हणजे जिल्हा रत्नागिरी, सुस्थितीतले म्हणून समजले जात असे. वामन विश्वनाथ जोशी व सर मोरोपंत जोशी हेही या घराण्यापैकीच. माझे आजोबा केशवराव यांनी चांगली स्थिती पाहिली होती, पण अखेरच्या थोड्या दिवसात गरिबीचाही त्यांनी अनुभव घेतला. हे पावसेहून देवरुखास का आले ते मला माहीत नाही. त्यांची पहिल्या संबंधाची मुले जगली नाहीत. पुढे त्यांनी 500 रुपये भरून 50च्या वयात दुसरे लग्न केले. आजी त्यावेळी अगदीच लहान होती, पण त्या काळात 8-9 वर्षापेक्षा मोठ्या मुली कुवार राहतच नसत. तेव्हा मोठी मुलगी हवी असली तरी मिळणार कशी? मग मनात काही वाटले तरी लहान मुलीशी लग्न करणे भागच पडे. आणि मुलीचे वडीलसुद्धा पैशाच्या मोहाने आपल्या मुली देत. लग्नाच्या वेळी बिचाऱ्या त्या माझ्या लहानग्या आजीला काय झाले असेल? तिच्या आईचे आतडे किती तुटले असेल? पण विचारतो कोण? बाकी हे माझे आत्ताचे विचार. मी माझ्या आजोबांना तरी दोष कसा देणार? त्यांना तरी काय मार्ग होता? त्यांची तर झाली 150 वर्षापूर्वीची गोष्ट. पण माझ्या लहानपणी म्हणजे 75 वर्षापूर्वी देखील अशाच लहान मुलीशी मोठाल्या विधुरांची लग्ने होत. त्या मुली साधारण वयात येतात न येतात तोच घरातल्या मोठ्या बायका त्यांना नवऱ्याच्या निजायच्या खोलीत पाठवीत. घरात सर्व निजानीज झाली म्हणजे तांब्या पंचपात्री नेऊन ठेवायला सांगत. त्यावेळी त्या अल्पवयीन मुलींना ते मोठे संकट वाटे. जुलमाने झालेल्या या लग्नामुळे मुलींच्या मनाची काय स्थिती होत असेल? ह्या दुसऱ्या संबंधापासून आजोबांना 4 मुलगे व 3 मुली झाल्या. त्यात माझे वडील बाळकृष्ण केशव जोशी हे सर्वात मोठे. माझ्या आत्या कोकणातच जवळपास दिलेल्या होत्या. माझ्या 3 चुलत्यांपैकी एक लहानपणीच मेला. उरलेले दोघेजण ग्वाल्हेरच्या बाजूला कोठेतरी अंबाला, शिवपुरी तिकडे गेले. त्यानंतर ते आम्हाला परत भेटलेच नाहीत.
त्यावेळी जाण्या येण्याची साधने नव्हती आणि घरी आले तरी फार दिवस सर्वांनी एकत्र राहण्याइतकी श्रीमंतीही आमची नव्हती. अशा रीतीने आपली म्हणण्याजोगी माणसे दुरावत गेली आणि आज तर त्यांच्या पुढील पिढ्यांची मला काहीच माहिती नाही. माझे वडील 18 वर्षाचे असताना कुटुंबावर फार मोठे संकट गुदरले. आजोबा वृद्ध व अशक्त झालेले होते. आजी 10 दिवसांची बाळंतीण होती. सांजवातीचा दिवा ओवाळण्यास नेला. तो गुरांचा पेंढा वर रचून ठेवला होता. त्याच्या लोंबत्या काडीने एकदम पेट घेतला व एकाएकी घर जळाले. आजोबांना माच्या सकट उचलून घराबाहेर काढले. बाळंतीनही मुलासकट बाहेर घेतली. तसेच देवाऱ्यासकट देव पण बाहेर आले. घरातले सामान सुमान सर्व जळून गेले. बाबा त्यावेळी बाहेरगावी कुंडीला आमच्या खोतीच्या गावी गेलेले होते. त्यांना ही बातमी कळल्यावर ते परत आले व जळक्या घराच्या भिंती वगैरे साफ करून लगेच वासे घालून त्यांनी कसेबसे छप्पर उभारले. आमच्या खोतीचे गाव असल्याने नवे घर बांधण्यासाठी वासे वगैरे सामान सोयीने मिळाले. ह्या प्रसंगाने आजोबांना जो धक्का बसला त्यामुळे ते पुढे फार दिवस जगले नाहीत. अशा स्थितीत कुटुंबाचा भार माझ्या वडिलांवर पडला. बाबा शांत स्वभावाचे होते व सर्व कारभार धीमेपणाने करीत. आई कामसू पण खरमरीत स्वभावाची होती. तिने आम्हा मुलांना चांगले वळण लावले. माझ्या आईला एकंदर 11 मुले झाली, त्यात मी 7वी, पैकी 3 मुलगे व 4 मुली एवढीच मोठ्या वयापर्यंत जगली. बाकीची लहानपणीच गेली. बाबा 96 वर्षाचे होऊन वारले व आई मरणसमयी 75 वर्षाची होती. 1857 सालच्या बंडाच्या वेळी प्रसिद्धीस आलेले रावराजे दिनकरराव राजवाडे हे देवरुखचे राहणारे. त्यांच्या घराण्याचे उपाध्यपण आमच्या म्हणजे पावसकर जोशांच्या घराण्याकडे होते. त्यावेळी उपाध्यपण असणे हा एक मोठा मान आहे असे लोकांना वाटे. आमचे बाबा किरकोळ व्यापार करीत, थोडी बहुत शेतीही असे. कुंडी हे गाव आमच्या घराण्याकडे इनाम होते, पण त्या जमिनीत फारसे उत्पन्न होत नसे, कारण जमीन खडकाळ, नांगर चालायचा नाही. कुदळीने खणून धान्य पेरीत. धान्य तरी कोणते, तर बरग, वऱ्यासारखे पण काळे धान्य, हरिक आणि वरी. घराच्या जवळपास तांदूळही होत असे. तसेच ते भटपणही करीत. एक मात्र नियम, ते मर्तिकाचे जेवायला जात नसत. मर्तिकाला वर्ष होऊन गेले, भरणी झाली म्हणजे जात.
कधी असे बोलावणे आल्यास ते दुसऱ्यास सांगत. आमच्या घरी एक दोघे माधुकरी होते, त्यांना धाडीत. माझे बाबा सहसा कोणावर रागावत नसत. बाकी रागावतील कोणावर आणि काय म्हणून? माझी आई कामाला वाघ होती नुसती. सगळी कामे तीच सारून नेत असे. मग रागवायला तोंड तर हवे. मी घरात आईला मदत करी, दादाही स्वयंपाकात मदत करीत, तात्या बाहेरची कामं पाहत. त्यामुळे घरातले सगळे कसे बिनबोभाट पार पडे. रागवायचे कारणच नव्हते. बाकी विनाकारण रागावणारी माणसे काय थोडी असतात. एकदा फारच मोठी घोडचूक झाली माझ्या हातून. आईने मला फणसाची भाजी शिजत घालायला सांगितली. मी चूल पेटवली व भाजी शिजत घातली. ती भाजी शिजायला बराच वेळ लागतो. अंदाजाने आई आली व खूप रागावली. ह्या चुलीत तुला कोणी विस्तव घालायला सांगितला, असे म्हणत तिने मला 2-3 रट्टे मारलेच. बाबा धावतच आले. तोच इकडे आईने चुलीतला विस्तव पुढे ओढून वैलाकडचा एक डबा बाहेर काढला आणि तो बाबांच्या पुढे आपटला आणि म्हटले, हा पहा लेकीचा पराक्रम. तिने डबा उघडला तो आत दागिने, काही लापट झालेले, काही गोळा झालेले, सर्वच वेडेवाकडे होऊन गेले होते. आईला का नाही राग येणार? बरं, मला तरी काय माहीत की आई वैलात दागिन्याचा डबा ठेविते. आई रागाने लाल झाली होती, तर बाबा अगदी शांत. त्यांना दागिने मोडल्याचे काहीच वाटले नाही. ते म्हणाले, हे पहा, उगीच पोरीला मारू नकोस, त्या दागिन्यांच्याच नशिबी होते ते, मी पुन्हा करीन दागिने. मी 6-7 वर्षाची होते तेव्हापासून मला चांगली आठवण आहे. 6व्या वर्षी मला व माझ्या पाठच्या बहिणीला फार देवी आल्या. दोघींनाही शेणीच्या राखेवर फडके घालून त्यावर निजवल्या होत्या. शेजारच्या 2 मुलांनाही अशाच देवी आल्या होत्या. त्यातल्या एकाने रामफळ मागितले. अर्थात हे देवीनेच मागितले अशा समजुतीने वडील माणसांनी पुष्कळ शोध करून रामफळ मिळवून आणले व ते मुलाच्या हाती दिले. ते हातात असताच मुलाचा जीव गेला. तेव्हा ते रामफळ त्यांनी आपल्या घरी न ठेवता आमच्या घरी आणून दिले. त्यामुळे माझी धाकटी बहीण मेली अशी माझ्या आईची समजूत झाली. मी मात्र चांगली बरी झाले. देवीच्या संबंधाने अजूनही जुन्या व वेडगळ समजुती नाहीशा झाल्या नाहीत. त्यांना धूप दीप दाखवणे, देवीतून उठल्यानंतर बोडण भरणे वगैरे प्रकार अजूनही दृष्टीस पडतात.
कालांतराने जगाचे आचार विचार बदलतात, पण तेव्हाचे विचार असे होते. माझ्या पाठची बहीण देवीनी मेल्यानंतर मला आणखी एक बहीण झाली. तिचे नाव खरे वाराणशी होते. पण एके रात्री माझी मेलेली बहीण माझ्या आईच्या स्वप्नात आली व म्हणाली, आई मी आले आहे ना. हे स्वप्नातले भाषण आईला सकाळी आठवले तेव्हा तिने वाराणशीलाच कृष्णी म्हणायला सुरुवात केली, कारण माझ्या त्या मेलेल्या बहिणीचे नाव कृष्णी असे होते. मी देवीतून बरी होणार असे मंडळींना वाटले. आजी आईला नेहमी म्हणे, मने सांभाळ, देवींना विटाळ होतो, डोळे जातात, अंग धुणे होईतो, तू तिचे काम मला सांग. पण मी आई तू ये असा हट्ट करी. म्हणून ती फार पहाटे अंग धुवून मला जवळ घेई. मी देवीतून वाचले ह्याचे आई बाबा यांना बरे वाटे, पण आजीला वाटे थोरलीचे लग्न होऊन जसे किरवारे होत आहेत तसे हिचे होतील. कारण माझ्या थोरल्या बहिणीचे लग्न होऊन तिचे एकंदर आयुष्य फार दुःखात गेलेले होते. म्हणून आजी म्हणे, एक मेली तशी ही मरती तर बरं होईल. मी अशक्त होऊन माझे सर्व केस गेले व अंग सोलावे असे दिसे. माझे काम आजीला करावे लागे, त्यामुळे ती मला बोले, खाण्याला शेळी कामाला ठार मेली, खायला सुरुखुरू आणि कामाला नकटा गुरु. पण बाबा मात्र माझे लाड करीत व संध्या पूजा होईपर्यंत मला पाठीवर बसवून घेत. तेव्हा काही संध्येतले पूजेतले शब्द मलाही पाठ झाले होते. ते मला गोदूबाया असे म्हणत. आमच्या घरी त्यावेळी फार गरिबी होती. घरातले सर्व काम आईलाच करावे लागे, त्यातच माझेही. तेव्हाच्या गैरसोयीमुळे रोजच्या जेवणाचा शिधा तयार करणे, दळणकांडण, गुरुवासरू वगैरे बाहेरची सर्व कामेही आईलाच पाहावी लागत. एक शेजारची बाई तिला काम करण्यास मदत करी. माझे भाऊ लहानच, एक 6चा व दुसरा 8-9चा. तेव्हाच त्यांच्या मुंजी झाल्या. तेव्हाच्या चालीप्रमाणे रुद्र, पवमान, संध्या, पूजा हे सगळं करून घेऊन बाबांना वसुलाचे कामही करावयाचे असे, कारण ते थोडी बहुत सावकारी करून कुटुंबाचे कसे तरी पोषण करीत. त्यावेळी आईने देवरुखे जातीचे 2 माधुकरी घरात ठेवून घेतले होते. मला ते भावाप्रमाणे वागवीत.
आमच्या लहानपणची राहणी फार वेगळी होती. तेव्हा साखर नव्हती. औषधाला अगर पंचामृताला लागेल म्हणून थोडीशी बाटलीत घालून मुलांचा हात पोचू नये म्हणून उंच खुंटीला टांगलेली असे. कारण मुंग्या येऊ नयेत म्हणून कपाटे, पिंजरे ह्यांची सोय त्यावेळी नव्हती. त्यावेळी खिळे नसतच. खुंट्या म्हणजे भिंतीत बसवलेले लाकडाचे ओबडधोबड खुंट. भिंती देखील तिकडच्या मातीच्या कच्च्या विटा बनवून घालीत. त्यांना मोपे म्हणत. इकडच्या विटासुद्धा चांगल्या असतात, पण तिकडच्या मातीत चिकणाई कमी असल्यामुळे विटा फारच भुसभुशीत असत. त्या काळात तिकडे सिमेंट, चुना नव्हताच. आमच्या पट्ट्याला पुण्याप्रमाणे काळा दगड नाही, तांबूस दगड मिळतो. त्याला जांभा म्हणतात. तो ठिसूळ असतो. त्याच्याच भिंती, दोणी म्हणजे पाण्यासाठी दगडी पिंपे, धुण्यासाठी चौरंग वगैरे करतात. हल्ली दळणवळणाची साधने झाल्यामुळे दगड, सिमेंट वगैरे इकडच्या प्रमाणे देवरुखासही मिळते. मागच्या कित्येक समजुतीपैकी गोरस म्हणजे दूध विकायचा नाही ही एक समजूत असे. ब्राह्मणांनी दूध तूप विकणे हे पाप आहे अशी त्यावेळी कल्पना होती. हल्ली त्यात कुणालाच काही वाटत नाही. गवळ्याचा धंदा करणारे ब्राह्मण पुण्यात सध्या कितीतरी आहेत, पण वरील कल्पनेमुळे त्यावेळी सामान्य लोकांना त्रास होई. घरी म्हशी असल्यास ताक दूध लोकाला द्यावे पाहिजे तर, पण त्याचा पैसा नाही करायचा. श्रीमंत माणसाचे ठीक असे. दुधाचे ताक करून लोणी काढून घ्यावे, आपल्याला पुरून उरेल ते ताक मागायला येतील त्यांना द्यावे. लोणी तूप घरी खायला होईल, पण गरिबांची मात्र तिरपीट होईल. घरची गरिबी, हाती पैसा नाही, ताकासाठी कथली लपवीत जावी तर तेही पटत नाही. सुंभ जळला तरी पीळ नाही ना जळत. घरचे काय थोडेसे निघेल ते दूध तूप विकावे तर तेही शक्य नाही. गरिबांची मोठी कुचंबणा व्हायची. मग चोरून विकावे व पैसे करावेत अशी बुद्धी झाल्यास नवल काय. मी 10 महिन्याची असताना मला गोवर आला होता. तो पोटी पडला तेव्हा मला दूध देणे भागच होते. आमच्या घरात तर गाय नाही आणि बाहेर तर कोणाकडून विकत मिळायचे नाही. तेव्हा दुधाच्या सोयीकरता बाबांनी एक म्हैस ठेवली. पण प्रथम व्याल्याने रेडीला दिल्यावर मला साधारण एक पावभर मिळे. लोणी काढून घेऊन गोड ताक, दही, दूध बाबांना व आम्हा तिघा भावंडांना आई पुरवी. तेव्हाच्या चालीप्रमाणे घरातील कर्ता पुरुष म्हणून मुलांपेक्षा बाबांना आई थोडेसे जास्तच वाढत असे.
आई म्हशीची खूप काळजी घेई, म्हणून 2 वेळचे दूध मिळून तेथले 5 शेर म्हणजे हल्लीचे 2 शेर येई. पण म्हशीच्या खाण्याकरता पैसा हवा, तो कुठून आणायचा? तेव्हा आई तूप साठवी व बाबा ते हळूच कुठेतरी रामाचे तीर्थ आहे म्हणून देत व पैसे घेत असत. चोरून का होईना पण रूढीविरुद्ध जाण्याची बाबांची प्रवृत्ती दिसून येई. आमच्या घरी भातावर तूप घेतले आहे असे मला फारसे आठवत नाही. अन्नशुद्धी झाल्या वाचून जेवायचे नाही आणि प्रत्येकाच्या पानावर वाढण्याइतके तूप तर घरात नाही, मग करायचे काय? आई आपली भाताच्या तपेल्यातच थोडेसे तूप तुळशीच्या पानाने टाकायची की झाली अन्नशुद्धी. लहान मुलांना खाण्या खेळण्याखेरीज काय सुचायचे नाही. आमची आई बाबांना आमच्यापेक्षा जास्त दही ताकवाडी म्हणून आम्हाला त्यांचासुद्धा केव्हा केव्हा राग यायचा. जरी तो शहाणपणाने वर दाखवला नाही तरी मनात यायचेच की की आई बाबांना तेवढे जास्त वाढते. खाण्याप्रमाणे खेळायचे आमचे लाड फार झाले नाहीत. आईला घरकामात मदत करण्यापुढे व भावंडांना सांभाळण्यापुढे आम्हा मुलांना बाहेर खेळायला जायला मिळत नसे. केव्हा बाहेर गेलो आणि आईच्या हाकेबरोबर जर घरात आलो नाही तर आई रागावत असे. मी जी काही वेळा खेळायला गेले तेव्हाचे एक दोन प्रसंग मला आठवतात. एकदा मी बाहेर कुठेतरी खेळायला गेले होते. बरोबर माझ्या लहान बहिणीला नेले होते. खेळता खेळता माझ्या परकराला धस लागला. परकर फाटला. घरी परत आले ती मनात भीत होतेच. त्यावरून आई रागावली. इतकेच नाही तर तिने चांगला चोपही दिला, कारण परकर पुन्हा पुन्हा नवीन कोठून आणायचे. आमच्या आईला वाईट साईड गोष्ट बिलकुल खपत नसे. आपल्या मुलांच्या हातून चूक होता कामा नये अशी तिची शिकवण असे. आपल्या मुलांना कोणी नावे ठेवू नयेत म्हणून ती फार जपे. त्यामुळे आम्हाला कित्येकदा मारही बसलेला आहे. एकदा काय झाले, आमच्या शेजारी कोणाची तरी मुंज होती. तेव्हा मी मुंज घरी गेले होते. आम्ही पुष्कळ मुले खेळत होतो. खेळायला त्या घरातली थोडीशी चिंच घेतली. झाले, कोणीतरी जाऊन सांगितले, तुमच्या गोदूनं मुंज घरची चिंच चोरून घेतली. घरी गेल्यावर अशी चिंच चोरल्याबद्दल आईने मला चांगली शिक्षा केली. माझी आई पुढे पुढे फारच चिडकी झाली. संसाराचे कष्ट उपसता उपसता त्रासून गेली बिचारी.
आम्हा पहिल्या मुलांना तिच्या रागाची झळ लागली नाही, पण पुढील मुलांना ती मारीत असे. मात्र ते त्यांच्यावरील रागाने नव्हे, ती थोडीशी स्वतःवरच चिडे म्हणाना. मला आठवते, मी लहान भावंडांना सांभाळीत असे, पण मी तरी पोरच होते ना. खेळण्याच्या नादात एखाद्या वेळी कंटाळा करायची, तेव्हा आई चिडायची, एवढं सुद्धा भावंडांना सांभाळायला नको, ती मेली म्हणजे सुटशील, त्रास नको त्यांचा, असे म्हणत त्यांनाच मारायची. गालगुच्चा घ्यायची, रक्तसुद्धा यायचं एखाद्या वेळेला. केव्हा तर त्यांच्या अंगावर पाठ ठेवून वर उभे राहायचा आविर्भाव करून चिरडून टाकते आत्ता कार्टीला, असा आव आणायची. मला वाटायचे, काय हे, आता पोर मरणार, म्हणून मी धावत जायची आणि बहिणीला घ्यायची. आईचे करणे पाहून मला भीती वाटायची, राग यायचा. पण हे सगळे नुसतेच वातावरण असे असे आत्ता मला वाटते. पण तेव्हा मात्र बाबा शांत व आई रागीट असाच ठसा माझ्या मनावर उमटला होता. तिचेही तिच्या दृष्टीने बरोबरच होते. मुले पुष्कळ, सुना आलेल्या, खायला तोंडे भरपूर, पण चारा कुठून आणायचा?
चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.